म्हणजे सत्याचा विजय.
पण सत्य शोधायचं कसं?
न्यायासाठीचा प्रवास सोपा आहे का?
तुमच्या हक्कांची संपूर्ण माहिती आहे का? कायद्याचे गूढ उलगडणार,
सत्य समजावून सांगणार तज्ञ वकील.
महत्वाच्या कायद्यांपासून ते गुंतागुंतीच्या प्रकरणांपर्यंत
स्पष्ट उत्तर, ठोस मार्गदर्शन.
एक व्यासपीठ, जिथे प्रत्येक प्रश्नाला मिळेल योग्य उत्तर.
लवकरच येत आहे कायद्याचा नवा कट्टा, फक्त BBS news network
24 तासवर, जिथे प्रत्येक शब्दाला असतो
न्यायाचा आधार. न्याय म्हणजे
गेल्या 5 महिन्यांपासून आदिवासी अज्ञान मुलीचे अपहरण व बळजबरीने लैंगिक अत्याचार करणाऱ्या फरार आरोपीला तात्काळ अटक करा, अत्याचार विरोधी कृती समितीची जिल्हाधिकारी नाशिक यांच्याकडे मागणी, अन्यथा आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. हर्सुल पोलीस स्टेशनमधील गुन्हा रजिस्टर नंबर 1/2025 नुसार आरोपी शिवा परदेशी याने बोरीचा पाडा येथील 17 वर्षीय अज्ञान आदिवासी मुलीचं बळजबरीने अपहरण केलं. आरोपीने गेल्या 5 महिन्यांपासून अज्ञान मुलीसोबत लैंगिक अत्याचार करून तिचे सर्वांगाने शोषण केले असल्याची फिर्याद पीडितेचे वडील नामदेव किसन चिखले यांनी हर्सुल पोलीस स्टेशनमध्ये दिली आहे. वारंवार पोलीस स्टेशनला चकरा हेलपाटे मारूनही आरोपीला अटक झाली नाही. यानंतर तक्रारदाराने पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण तसेच महिला सुरक्षा विभाग, नाशिक ग्रामीण पोलीस सायबर सेल गुन्हे नाशिक ग्रामीण शाखा जिल्हाधिकारी नाशिक यांची प्रत्यक्ष भेट घेऊन निवेदन दिले आहे. त्यानंतर राष्ट्रीय मानवाधिकार यांच्याकडे ऑनलाईन तक्रार नोंदणी आहे, परंतु पोलिसांनी आरोपीच्या भावाबरोबर अर्थपूर्ण देवाणघेवाणीतून आरोपीला मोकाट सोडलेले आहे. ही बाब अतिशय गंभीर असून अत्याचार विरोधी कृती समितीच्या वतीने जिल्हाधिकारी नाशिक यांची भेट घेऊन आरोपीला तात्काळ अटक करावी, आरोपीच्या विरोधात पोक्सो अंतर्गत तसेच अणुजाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्ह्याची नोंद करून आरोपीला कठोर शिक्षेची मागणी केली आहे. तसेच या प्रकरणी पोलीस प्रशासनाने आरोपीला मदत केली असल्याने त्यांनाही सह आरोपी करून संबंधित पोलिसांना सेवेतून कायमचे बडतर्फ करण्याची मागणी केली आहे. अन्यथा उग्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशारा निवेदनाद्वारे दिलेला आहे. यावेळी जिल्हाधिकारी या प्रकरणी विशेष लक्ष घालून आरोपीला तात्काळ अटक करण्यात येईल असे आश्वासन दिले आहे. निवेदनावर समितीचे मुख्य निमंत्रक ॲडव्होकेट राहुल विष्णू तुपलोंढे, ॲडव्होकेट निलेश सोनोने, दिलीप लिंगायत, रोहिणी जाधव, गणेश रणधीर, मंगल भांगरे, रावजी सापते, चंदर सापते, जिजाबाई निंबारी, हरी अर्जुन भोये, रामदास पांडू भोये, शांताबाई सापते, ताराबाई सापते, पारीबाई चंदर सापते, रामदास चिखले, मीराबाई रामदास चिखले आदींसह पदाधिकारी यांच्या सह्या आहेत.
तमाम पुरोगामी परिवर्तनवादी डाव्या समाजवादी रिपब्लिकन आंबेडकरवादी पक्ष संघटनांची विचारधारा मानणारी अत्याचार विरोधी कृती समिती अर्थातच एमकेच्या वतीने आज माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही भव्य असे निदर्शनं करीत आहोत. निदर्शनाचा आशय असा आहे की हर्सुल तालुक्यामध्ये आमचा आदिवासी बांधव, त्याची मुलगी गेल्या 5 महिन्यांपासून एका आरोपीने, शिवा परदेशी नावाच्या एका गुंड प्रवृत्तीच्या आरोपीने तिचं अपहरण केलेलं आहे. मुलीचं अपहरण करून तिला डांबून ठेवलेलं आहे. मुलीवर अनन्वित असे अत्याचार शिवा परदेशी नावाचा गुंड करीत आहे. या संदर्भातली तक्रार मुलीच्या आई वडिलांनी हर्सुल पोलीस स्टेशनला केलेली आहे. त्यानंतर सदरची तक्रार हे DYSP ला केलेली आहे. त्यानंतरची सदरची तक्रार ही SP साहेबांना केलेली आहे. त्यानंतर आम्ही सर्व कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते माननीय जिल्हाधिकाऱ्यांची देखील भेट घेतलेली आहे. गेले 5 महिने झालेले आहे, मुलीचा तपास लागत नाहीये. या राज्यामध्ये दलित, आदिवासी आणि महिलांवर होणाऱ्या अत्याचारामध्ये वाढ झालेली आहे. वारंवार कंप्लेंट करूनही, निवेदन देऊनही, पोलीस अधिकाऱ्यांचाही भेट घेऊन जर आम्हाला न्याय मिळणार नसेल तर आम्ही काय करायचं असा प्रश्न आमच्या समोर उभा राहिलेला आहे. आम्ही तमाम पुरोगामी परिवर्तनवादी डाव्या आणि समाजवादी रिपब्लिकन आंबेडकरी चळवळ मानणारे सर्व लोक आहोत आणि म्हणून लोकशाही पद्धतीने आम्ही हे सगळे आंदोलन करत आहोत. जर आमच्या आदिवासी बांधवांना, जर आम्हा दलितांना आणि आमच्या महिलांना जर या राज्यामध्ये, या देशामध्ये, या जिल्ह्यामध्ये आणि या तालुक्यामध्ये आणि आमच्या शहरामध्ये न्याय मिळणार नसेल तर निश्चितपणे आम्हाला वेगळी भूमिका घ्यायला लावू नका असा इशारा आम्ही या ठिकाणी पोलिसांना देत आहोत. या आंदोलनाच्या निमित्ताने एक बाब निश्चितपणे समोर आलेली आहे. हर्सुल पोलीस स्टेशनचे मुजोर पोलीस अधिकारी कोणी मोरे आणि लोखंडे नावाचे अधिकारी कलेक्टर साहेबांचे देखील आदेश मानायला तयार नाहीये. आरोपीशी साटोलोटो करून आरोपीतून काही भ्रष्ट मार्गाने पैसे घेऊन त्यांनी या आरोपीला पाठीशी घातलेला आहे. मुलगी अज्ञान आहे, मुलगी 18 वर्षाच्या आत आहे, मुलगी आदिवासी समाजाची आहे, मुलगी गरीब घरातली आहे आणि म्हणून तिला फूट लावून त्यांनी पळून नेलेलं आहे. त्यांना हे माहित नाही की तिच्या पाठीशी समस्त आदिवासी समाज उभा राहणार आहे, समस्त पुरोगामी परिवर्तनवादी कार्यकर्ते उभे राहणार आहे. आणि म्हणून आजच्या निदर्शनाच्या निमित्ताने आम्ही जिल्हा प्रशासनाला इशारा देऊ इच्छितो की ताबडतोब आरोपीला अटक झाली पाहिजे, अन्यथा या आंदोलनाचा संपूर्ण राज्यभर पसरल्याशिवाय राहणार नाही आणि होणाऱ्या कोणत्याही परिणामाला जिल्हा प्रशासन आणि स्थानिक पोलीस प्रशासन ही जबाबदारी असा इशारा देखील आम्ही या निवेदनामध्ये दिलेला आहे. आजच्या या आंदोलनामध्ये माझ्यासोबत सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट नीरजभाई सोनवणे या ठिकाणी उपस्थित आहेत, सामाजिक कार्यकर्ते दिलीपजी लिंगायत या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या मुलीचं अपहरण झालं, तिचे पालक आई वडील माझ्यासोबत आहेत, सर्व नातेवाईक या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टडी सेंटरच्या संचालिका, पाली भाषेच्या अभ्यासिका प्राध्यापक रोहिणीताई जाधव देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि म्हणून आपल्या सर्वांच्या वतीने मी जिल्हा प्रशासनाला पुन्हा एकदा इशारा देतो की ताबडतोब तात्काळ त्या आरोपीला अटक करा, अन्यथा या आंदोलनाचं लोण संपूर्ण महाराष्ट्रभर पसरल्याशिवाय राहणार नाही आणि होणाऱ्या कोणत्याही परिणामाला जिल्हा प्रशासन त्याचबरोबर स्थानिक पोलीस प्रशासन देखील जबाबदार राहील, याची देखील सर्वांनी नोंद घ्यायची.
Nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.